नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. राज्यात थंडी वाढणार, दाट धुके आणि दव पसरणार, दक्षिण महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम. तर या संबंधित आपण सविस्तर अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उत्तरेकडील थंड वाऱ्यामुळे तापमानात घट, तर दक्षिणेत अरबी समुद्रातील बाष्पामुळे ढगाळ हवामान. कोकण, पश्चिम महाराष्ट्रात हलक्या सरींचा अंदाज. तर राज्यात पावसाचा जोर आता ओसरला असून थंडीचा प्रभाव वाढण्यास सुरुवात होणार आहे. उत्तरेकडील थंड आणि कोरडे वारे राज्याकडे वाहू लागल्याने तापमानात घट घट होणार असून अनेक जिल्ह्यांमध्ये सकाळी दाट धुके आणि दव पडण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे अरबी समुद्रावरून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे दक्षिण महाराष्ट्रात मात्र पावसाळी वातावरणचा हे कायम आहे. गेले चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांचा अंदाज लक्षात घेता नागपूर, नांदेड, कोकण विभाग आणि पुणे घाटमाथ्यावर पावसाने तुरळक ठिकाणी हजेरी लावली आहे. तर काही ठिकाणी म्हणजे पुणे आणि आसपासच्या परिसरात हलक्या सरीही कोसळल्या आहे. तर दक्षिण महाराष्ट्रातील बहुतांश भागात ढगाळ हवामान हे पाहायला मिळत आहे. तर हवामानातील बदलामागील कारणं पाहूया आपण. राज्यातील या बदलत्या हवामानामागे दोन मुख्य प्रणाली कार्यरत आहेत. हिमालयाला बर्फवृष्टी देऊन पश्चिमेकडे आवर्त आता पुढे सरकले आहे, ज्यामुळे उत्तरेकडे थंड वाऱ्याचा प्रभाव हा महाराष्ट्राकडे सुरू झाला आहे. त्याचवेळी अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे राज्याच्या दक्षिण भागात सक्रिय आहे. या दोन भिन्न प्रकारच्या वाऱ्यांच्या संगमामुळे राज्यात एकाच वेळी थंडी, धुके आणि पावसाची अशी तिहेरी स्थिती निर्माण झाली आहे. तर उत्तरेकडील थंड वाड्या वाऱ्यामुळे राज्याच्या किमान तापमानात घट नोंदवली गेली आहे. महाबळेश्वर येथे सर्वात कमी म्हणजे तेरा पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, बुलढाणा, मालेगाव आणि विदर्भातील अमरावती परिसर या भागामध्ये सतरा अंश सेल्सिअस तापमान या घसरले आहे. यामुळे ढगाळ हवामान हवामानामुळे कोकण किनारपट्टी आणि दक्षिण महाराष्ट्रात तापमान तुलनेने जास्त असून ते वीस ते तेवीस अंश सेल्सिअसच्या घरात आहे. तर सकाळी तापमानात घट झाल्यामुळे आणि काही भागांमध्ये दाट धुके आणि दव पडण्याची शक्यता आहे. तर कोणकोणत्या भागात आहेत बघा. उत्तर महाराष्ट्रामधील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागांमध्ये, तर मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, तर कोकण विभागात पाहायला गेलं तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर दक्षिण महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यताही कायम आहे. आज आणि उद्या दिवसभरात दक्षिण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रात पाहायला गेलं तर पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये घाटमाथ्यामध्ये काही लगतच्या परिसरात स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन हलक्या सरी कोसळू शकतात. तर कोकण विभागात पाहायला गेलं तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात देखील तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर भारतीय हवामान विभागाने देखील सात सात नोव्हेंबर म्हणजे आज सोलापूर, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा किंवा मेघगर्जनेचा इशारा दिला आहे. तर आठ नोव्हेंबरपासून हवामान पूर्णपणे कोरडे होईल. शुक्रवारी म्हणजे सात नोव्हेंबर आजच पावसाचे क्षेत्र आणखी कमी होऊन आणि शनिवारी आठ नोव्हेंबरपासून राज्याच्या कोणत्याही भागात पावसाचा इशारा नाही आहे. हवामान पूर्णपणे कोरडे होऊन थंडीचा प्रभाव आणखी वाढेल असा अंदाज आहे. एकंदरीत अवकाळी पावसाचा प्रभाव आता कमी होणार असून राज्यात हिवाळ्याची सुरुवात होत असल्याने चित्र स्पष्ट झाले आहे. तर आपल्या व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.